पिंपरूळ या गावात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली हा कार्यक्रम मातोश्री फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमात बालिका दिन देखील साजरा करण्यात आला तर या कार्यक्रमात बालिकांनी विविध प्रकारचे आपले मनोगत सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले पिंपरवड तालुका यावल या गावात सेवाभावी व विविध क्षेत्रात अग्रेसर असलेली मातोश्री फाउंडेशन ही संस्था आहे या संस्थेच्या वतीने ज्ञान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरा करण्यात आला या निमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थापक अध्यक्ष जनार्दन जंगले यांनी तर प्रास्ताविक संस्थेच्या संचालिका मधुबाला जंगले यांनी केले कार्यक्रमाच्या सुरुवातीला ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले या कार्यक्रमात आर के विद्यालय आमोदा येथील विद्यार्थिनी अवंतका तायडे हिने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारली आणि तिने सादर केलेले मनोगत लक्षवेधी ठरले या कार्यक्रमात जळगावच्या तज्ज्ञ संचालक प्राध्यापिका सविता भोडे स्वाध्याय परिवाराचे बाळकृष्ण महाजन गुरुजी प्राध्यापक राजेंद्र सिंह राजपूत मुख्याध्यापिका शालिनी पाटील उपाध्यक्ष चंद्रकांत जंगले मुख्याध्यापक सलीम तळवी माजी मुख्याध्यापक गणेश पंकज वानखेडे पंकज पाटील दीपाली वाघोडदे प्रतिभा चौधरी उषा जावडे तनुजा सराफ मथुरा पाटील सुशीला सरोदे प्रभाकर सरोदे खेमा बोंडे मोतीराम वारके सह मान्यवरांची उपस्थिती होती मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला यामध्ये स्पर्धा परीक्षा सगळ्या तुम्हाला स्कॉलरशिप हा सावित्रीबाई फुले यांचा विजय असो पुन्हा एकदा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले त्या चेहऱ्यावर हात दिसत आहे हे ते, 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 ते बोलले ना सर बालमित्र असले तरी ते पुण्यात आहे आणि निगडी मध्ये पुण्याम <प्राँगा> निठा, दादा जसे सावित्रा होत्या सुभाव आई पण आपण मातोश्री फाउंडेशन चालवतोय आदरणीय साहेब आदरणीय चंद्रकांत डॉक्टर भूषण दवा किती किती मुलींचं नाव या ठिकाणी नाव आपण जयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत त्यांचं आपण कार्य या ठिकाणी समजून घेतलेलं आहे पण तुम्ही अनेकांनी ते गाण्यातून सांगितलं शालिनीताईंनी आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्यांच्या भाषणात माझे बांधव आहेत या देशात स्त्री पुरुष स्त्री पुरुष समानता आणावी यासाठी या मी सदैव प्रयत्न करीन सोंग घेतलेल्यांना झोप्या कसं बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्या कस अंग घेतलेल्या ढोंग घेतलेल्यांना सुनवाव कसं आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रभावात आणावं कसं आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे आपल्या समाजातल्या लोकांना समजून सांगावं कसं पटवून द्यावं कसं पटवून द्यावं कसं खरंच आपला देश आपला समाज प्रगती करत आहे प्रगतीच्या वाटचालीत आहे तरी आपल्या समाजातल्या स्त्रीला जेवढं महत्वाचं स्थान मिळालं पाहिजे तेवढं नाही मिळत म्हणूनच एका स्त्रीला एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचा हो त्या उम्मल कडीला तोडायचा त्या लहानग्या जीवाला मुळापासून नष्ट करायचा तेव्हा ती उम्मल कडी तो लहानगा जीव आपल्या आईला बोलायचा पुरुषत्वाच्या ओझाखाली लपलेला स्त्री सजग उघड्या अश्रुनांनी पाहायचंय पुरुषत्वाच्या ओझा खाली लपलेला स्त्री सजव उघड्या अश्रुनांनी पाहिजे काळाच्या रडू आई अगाई काळाच्या रडू आई आता मला जगायचंय आता मला जगायचंय खरच आपल्याला आपल्या समाजाला असं नाही केलं पाहिजे आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगला पण मुलगी नको पाहिजे पण मुलगा आणि मुलगी या दोन्हीना पण आपल्याच देवाचं वरदान म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे आपल्याला हे दिसत नाही की बाहेरच्या समाजात स्त्रीच्या सांग किती मोठ्या आहे आणि आपल्या समाजात किती कमी तर या मला मुलगाच हवा कारण आपली संस्कृती ही पुरुष प्रधान संस्कृती ना रात्री दारू प्यायची काय रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं चा। हीच काव आपली पुरुष प्रधान संस्कृती कोणी सांगेल का मला हीच काव आपली पुरुष प्रधान संस्कृती तर या मला मुलगाच हवा कारण मुलगा, मुलगा दिवा मुलगा म्हणजे कुलदीपक पण मुलगी तुमच्या अंशाची पण ती नाही का बनू शकत तिला पण हक्क आहे जगायचा पण मुलगा हा एकच घरचा दिवा आणि मुलगी ही सासर आणि माहेर दोन्ही घरात दैवत ठेवणारी जग जगती ज्योत आहे विसरू नका धरती पर तो फल कहाँ से आएंगे जर मुलीच नाही राहिले धरतीवर तर तुम्ही मुलं कुठून आणणार तुमच्या अंशाचा दिवा कुठून पैदा करणार फूल ना धरती पर तो फल कहाँ से आएंगे अंश काटकर अपना तुम वंश कहाँ से बडाओगे खरंच आपल्या समाजात स्त्रीला तर त्या वाचवलंच नाही पाहिजे तर तिला शिकवलं पाहिजे घडवलं पाहिजे तिच्यावर होणारा अन्याय अत्याचार आपण पूर्णपणे थांबवला पाहिजे आज अनेक समाजातील स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसताय पण आपल्या समाजातील स्त्री ही अजूनही अज्ञानाच्या अंधकारात कुठेतरी चूल आणि मूल यातच गुंपटलेली दिसते तिला त्यातून बाहेर काढलं पाहिजे तिच्या हातात ज्ञानाची ज्योत दिली पाहिजे तिला शिक्षणाची संधी दिली पाहिजे तेव्हाच खऱ्या अर्थाने आपला देश शिक्षित बद्दल शिक्षित होईल आपल्याला आसमानाची दौरी बांधायची आहे ना तर मग हा समाज कोणत्याही दृष्टीने मागे राहता कामा नाही मग ते स्त्री शिक्षण असू द्या की आणखी कोणती पण आजच्या स्त्रिया खूपच त्या स्वतःची प्रगती स्वतःच करत आहे हे आजच्या या कार्यक्रमावरूनच दिसून येत हे आजच्या या कार्यक्रमावरूनच दिसून येते कुणीतरी खूप छान म्हटलं आहे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात पण खरा शुरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो तसंच काहीतरी जही आजच्या स्त्रिया आहेत पण या जगाची ही तशी आहे या जगात कुणी चांगलं केलं तरी ऐका या जगात कुणी चांगलं केलं तरी लोक त्याला कुठं नावच ठेवतात की याचीच जागा शोधताय आणि वाईट केला तरी, तरी। नावच ठेवतात अशा जगात अशा या दो दोन्ही कडून बोलणाऱ्या जगात आय पी एस विश्वास नागरे पाटील सर म्हणतात हे जग खूप विचित्र आहे याच्याकडे लक्ष देऊ नका हे नेहमी पुढे जाण्यावरच जडत आणि मागे राहण्याचीच थट्टा करत असंच काहीतरी आजकाल स्त्रियांच्या बाबतीत आहे आपल्या समाजात चूक कोणाची का असे ना दोष मात्र कायम स्त्रीलाच दिला जातो मग तिने काय योग्य केलं तरीही आणि अयोग्य केलं तरी अशा या जगात अशा या जगामुळे आमच्या सारख्या मुलींनी या स्त्रियांनी जगावं तरी कसं वागावं तरी कसं मस्त मन मोकळेपणाने वागेल तर म्हणतात पोरीला घरचं बंधन नाही शांत गंभीरपणे वागलं तर म्हणतात पोरीमध्ये फेस करायची हिम्मत नाही लव उशिरा लग्न केलं तर म्हणतात पोरीतच एखादी खोट असेल हो कोरीतच एखादी खोट असेल लवकर लग लग्न केलं लग तर म्हणतात एखादी लपड लपवायचं असेल जास्त शिकलेली असेल तर म्हणतात काय कामाची डोक्याला मीरा वाटेल अशा दोन्ही कडून बोलणाऱ्या जगात मी म्हणते या दोन्हीकडून बोलणाऱ्या जगात आमच्यासारख्या मुलींनी जगावतारी झाशीच्या राणी सारखं आणि मरावतारी झाशीच्या राणी सारखं आपल्या समाजातल्या स्त्रियांना आपण शिक्षणाची संधी दिली पाहिजे आता आठवलं तुमच्याकडे बघून आठवलं म्हणून एक प्रसंग सांगते कोलकात्याच्या रस्त्यावरून एक विदेशी स्त्री चालली होती तिच्या सोबत होत्या पोस्टावरून तर ती एक सामान्य वाटत होती त्याच कडेला एक माणूस असह्या अवस्थेमध्ये पडलेला होता येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे त्याच्याकडे पाहण्यासाठीचा सुद्धा वेळ नव्हता त्या महिलेने आपल्या सहकारी महिलांच्या मदतीने त्याला आपल्या आश्रमात आणले त्याला स्वच्छ अंघोळ घातली स्वच्छ कपडे घातले आणि त्याला त्याच्या या मिळाल्या मरण्यापूर्वी मिळालेल्या वागणुकीमुळे त्याचा चेहरा फुलला त्याच्या चेहऱ्यावर आनंद प्राप्त झाला त्याच्या महिलांना म्हणाली जर या व्यक्तीला कळलं की आपली काळजी करणार समजून घेणार कुणीतरी आहे तर त्याचं मरण सुखाचं होईल रस्त्याच्या कडेला पडलेल्या भिकाऱ्याचा अहो रस्त्याच्या कडेला पडलेल्या एका भिकाऱ्याचा एवढा विचार करणारी ती जगा वेगळी आई म्हणजे मदर तेलेसा ज्या काळात ज्या काळात स्त्रियांना शिक्षण घेणं समाज मान्य नव्हतं त्या काळात ज्या स्वतः शिकल्या आणि ज्यांनी आपल्याला शिकवलं घडवलं त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्या माऊलीने आपल्या पोटच्या मुलीला लोकांच्या घरी ठेवला आणि अनाथ बालकांना माता दिली ममता दिला आश्रय दिला ती माऊली म्हणजे माय सिंधुताई सत्ता जर आपल्या समाजातल्या स्त्रिया शिकल्या तर यांच्यातल्याच काहीतरी होऊ शकते मग त्या अनेक यशस्वी स्त्रिया असू द्यात मग ती स्रिया स्रिया कल्पना चावला असू द्या प्रतिभाताई पाटील असू द्या इंदिरा गांधी असू द्या की पहिली आय ए एस म्हणजेच कलेक्टर नराजम जॉयस असू द्या अशा अखंड स्त्रियांनी त्यांच्या आयुष्यात खूप कष्ट केले आणि यश संपादन केले आपल्या समाजातल्या स्त्रियांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे तरच त्या आपल्या आपल्या समाजाचं नाव प्रज्वल करतील आणि शेवटी आणि त्यासाठी त्यांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे आणि आपल्या सम, आपल्या समाजातल्या तुमच्यासारख्या महान लोकांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे शेवटी काय हो प्रयत्नांनी परमेश्वर मला असं वाटतं झाकलेल्या डोळ्यांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण होत मला असं वाटतं उघडलेल्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण होतात हो झाकलेल्या डोळ्यांनी नाही कारण झाकलेल्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न म्हणजे झोपेत पडलेली स्वप्न हो आणि ती कायम झोपेतच पूर्ण होतात म्हणूनच ए अब्दुल कलाम म्हणतात मंजिले उन्ही मिलती है जिनके स्वप्न मे होती है मंजिले उन्ही मिलती है जिनके स्वप्न मे जन होतीये होण्याचे कुछ नाही होता हौसो से उडान होतीये हौसले से उडान होतीये आणि आपल्या चला तर मग आपल्या समाजाविषयी आणि स्त्री जन्माविषयी बोलायचं आहे पण वेळ तेवढा नाही लक्ष जात आहे मी या व्यासपीठाची या विचार मंचाची रजा घेते आणि इथंच थांबते आणि शेवटून जाता जाता एवढंच म्हणते माझ्या माता भगिनींसाठी चांद अधुरा आहे सितारो के बिना की चांद अधुरा आहे सितारो के बिना गुलशन अधुरा आहे बहारो के बिना के सावन अधुरा आहे बरसातो कि जीना अधूरा अधूरा है है नारी नारी के नारी के बिना बिना कि जीना एंड लास्टली आई एम वेरी थैंकफुल टू अधुरा फाउंडेशन फॉर गिविंग मी दिस गोल्डन अपॉर्चुनिटी टू एक्सप्रेस माय थॉट थैंक यू जय हिंद जय भारत जय धन्यवाद यावल शहरात फैतपूर रोळावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाच ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा फैपूर रोड हॉटेल भाकरीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था यावर